माहिती आहे सगळ्यांना? हा?
हो.
बस स्टॉपवर उतरलं, बाथरूममध्ये गेलं की कुठेही टाकतात, कमोडमध्ये टाकतात, कुठेही. कुत्रे घेऊन तोंडातनं याच्या त्याच्या घराच्या समोर फिरतात. बघितलं आहे ना?
हो, हो, हो.
वाईट वाटतं. आता कचऱ्याचं विल्हेवाट व्यवस्थित लावा असं चालू आहे. आपल्याकडे गाडी येते, काय म्हणते?
येते. कचरा टाका.
कचरेवाली.
गाडीवाला आया, घर से
ओला कचरा, सुका कचरा वेगळा करायचा. बॅग म्हणून त्याला जसं आपण ती वापरून वेस्ट पॅकर्स असतात, म्हणजे जे कचरा उचलतात त्यांना आपल्याला मदत करायची आहे. कुठेही टाकायचं नाही. का बरं? का बरं करायचं आहे? कारण आपण म्हणतो तो एक वेस्ट प्रॉडक्ट आहे, ठीक आहे. 4 दिवस झाले का कुणीही त्याला हात लावायलाही बघत नाही. मग जो कचरा उचलायला आपल्या घरी येतो तोही एक माणूस आहे.
माणूस आहे, बरोबर आहे.
हा? कसंही टाकतात आणि त्या लोकांना जेव्हा कचरा वेगळा करायचा आहे तेव्हा ते प्लास्टिक वेगळा करतात. दिसतं तुम्हाला? प्लास्टिक वेगळा करतात, ओला कचरा या बॅगमध्ये टाकतात, हे करतात. तर ते त्यांना सांगितलेलं आहे कागद सुद्धा वेगळे करून टाका. ते लोक कॅरी बॅग वेगळी करतात, त्यांना वाटतं कागद आहे, उचलतात. त्यावेळी त्यांना ते घाण नसेल वाटत, म्हणून ते आपल्याला एक अशी छोटेसे असे लिफाफे येतात. हा, एक तर पुण्याला ही खूप मोठी मोहीम सुरू झालेली आहे. एक आपले इन्व्हेलप असतात त्याप्रमाणे, आणि काय नॅपकिनची तर एवढीशीच घडी होते, त्याच्यात निदान आपले 4-5 दिवसाचे जातात किंवा चार. नाही, नाही धुवून पण नाही धुवायचे नाही, नॅपकिन कुणी धुत नाही, पण एवढीशीच घडी होते, एवढी घडी होते, ठीक आहे. ती त्यामध्ये जमा करायची. याप्रमाणे छोटूसा लिफाफा येतो, तो लिफाफ्यात सगळ्यांनी टाकायचे, लिफाफा बंद करायचा, ठीक आहे. त्याच्यावर घरी नाही काही असेल, तुम्ही साध्या कॅरी बॅगमध्ये टाका, छोटे इन्व्हेलप असे छोटेसे करून ठेवा मुलांसाठी. आपल्या ज्यांना सुना असेल सांगा घरी जाऊन, आणि रेड डॉट लावायचा आहे. जर समजा त्याला ती बॅग दिसली तर तो उघडणार नाही आणि सरळ तो कचरा वेगळा करणार आहे.
बरोबर आहे.
हा, तो उघडणार नाही. कोणतीही बॅग घ्या, लिफाफा घ्या, छोटा डब्बा असेल एखादा, त्याच्यात टाका तुम्ही आणि एक रेड डॉट लावा. त्या लोकांना माहिती दिलेली आहे, ते ओपन करणार नाही आणि वेगळे वेगळा करेल. ठीक आहे, सांगतेय मी. ठीक आहे, एक मेन्स्ट्रुअल कप म्हणून येतो. ठीक आहे, मेन्स्ट्रुअल कप म्हणून येतो, तो आपण यूज केला तरी आपण पर्यावरणाला आपला म्हणजे काय म्हणतो इन्फेक्शनसाठी पासून वाचवू शकतो. या प्रकारचा एक कप येतो. ठीक आहे, ह्याला मेन्स्ट्रुअल कप म्हणतात. साईजनुसार येतो तो.
तो इथं लावायचा.
नको सांगा.
नाही, नाही, सांग, सांग, सांग.
हा?
हे सांगू दे ना, सांगा.
याच्यासाठी सांगत आहे की म्हणजे काहीही याचा साईड इफेक्ट्स नाही आहे. ठीक आहे. हा आतमध्ये आपल्याला या प्रकारात टाकायचा आहे तो आणि हा ओपन होऊन जातो. ठीक आहे. हा जवळजवळ 7-8 तास, 12 तास चालतो, 12 तास चालतो हा. आणि आपल्याला सायंकाळी, म्हणजे सकाळी लावला, सायंकाळी झोपायच्या आधी सर फक्त एक बोट आतमध्ये थोडंसं टाकायचा, पिंच करायचा आणि असा केला की त्याच्यात एअर जाते आणि तो बाहेर निघतो. आणि तो वॉश करून घ्यायचा आणि परत लावायचा. हा वर्षानुवर्षे चालतो. 250-300 रुपयाचा आहे, रियूज आहे. तुम्ही पाण्यात खेळा, स्विमिंगमध्ये जा, कुठेही जा, काहीही प्रॉब्लेम येत नाही. पावसात ओलं झालं तरी आपल्याला काहीही इफेक्ट होत नाही. ठीक आहे. फक्त हा एवढूसा नॉब बाहेर राहतो, एवढीशी ही दांडी बाहेर राहत आणि काहीही रुतत नाही, काहीही नाही. तुम्ही काहीही कशाही प्रकारे
हे माहित नव्हतं.
नाही, खूप जुनं आहे, पण मला असं वाटलं आजच्या दिवशी.